जिथं विज्ञान संपत तिथं अध्यात्म सुरू होतं. आता जास्त बारकावे सांगायला आपल्याला आता भरपूर वेळ झालाय, पण मृत्यूनंतर या देहातून जीवात्मा जातो. पण कुठून जातो माहितीये का तुम्हाला? तुम्हाला अजून माहित नाही का? या शरीरामध्ये, या शरीराला नऊ दरवाजे. किती? काल परवा मला वाटतं मी सांगितलं, नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन, गीतेमध्ये श्लोक आहे. नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन. किती दरवाजे आहेत? नऊ छिद्र आहेत. नाकपुड्या, डोळे, तोंड, कान, नाक, बाकीचं काय असेल ते. आणि मग वर्णन असं केलं शास्त्रज्ञांनी का मृत्यू झाल्यानंतर या कुठल्या तरी एका छिद्रामधून तो जीवात्मा निघून जातो. समजा मृत्यूनंतर मृत्यूनंतर देहा जीवात्मा जर त्या मृतदेहाच्या डोळ्यामधून गेला तर त्याचे डोळे उघडे राहतात. मृत्यूनंतर जीवात्मा जर तोंडातून गेला ना, तोंड उघडे राहतं. कानातून गेला तर कान वाकडा होतो, नाकातून गेला तर नाक वाकडा होतं. अनेक अनेक गोष्टी. मग त्या जीवाला जाण्याला ही नऊ साधनं आहेत देहाच्या बाहेर. या नऊ द्वारामधून तो जीवात्मा जातो. तुम्ही कधी विचार केला का आतापर्यंत? आतापर्यंत राहिला कसा? हे छिद्र आता आपले ओपन आहेत, डोळे उघडे आहेत, कान उघडे आहेत, तोंड उघडे आहेत, तरी सुद्धा हा जीवात्मा अजून गेला का नाही? मला वाटतं मग काल परवा मी कीर्तनामध्ये सांगितलं का कथेमध्ये सांगितलं आठवत नाही. पण आता आपण जिवंत आहे हे नवल का मेल्यावर नवल? तुमचं काय मत आहे? बरोबर आहे का नाही? मेल्यावर नवल काय म्हणायचं? मेले आता मी त्या त्या ज्ञानेश्वरी भावकामध्ये दृष्टांत सांगितला. एक मडकं दिलं, मडकं घट, त्याला नऊ छिद्र पाडले, सांगितलं जा नदीवरून ते मडकं भरून आण. आणि मग तो गेला नदीवरती तुडून ते मडकं भरलं आणि वारकरी भुवनपर्यंत जसल्या तसं नाही. का बरं आलं नाही ते? कारण त्याला होल होते. किती? नऊ होल होते. मग वारकरी भुवनपर्यंत ते मडकं भरून आलं. मग आता माझा तुम्हाला प्रश्न आहे, ते भरून आलं तर नवल का गळून गेलं तर नवल? मग हे नऊ छिद्राचं मडकं, याच्यामध्ये पाणी रूपी जीवात्मा राहतो. मग तो आतापर्यंत राहिला हे नवल का गेला तर नवल? माणसं गेल्यावर नवल मानतात. कालच भेट झाली, अहो कालच दवाखान्यातून भेटून आलो, मागच्या हप्त्यामध्ये चौकामध्ये भेट झाली, आणि आज कस काय गेला? माणसं नवल व्यक्त करतात. नवल याच्यामध्ये आहे का आज आपलं सत्तर वय चालू आहे, आज आपलं साठ वय चालू आहे, आज आपलं ऐंशी वय चालू आहे, तरी सुद्धा हा जीवात्मा राहिला कसा?
त्याची कृपा आहे, हे त्याला आपण धन्यवाद दिले पाहिजे. उर्वरित जीवन त्याच्या नावाने समर्पित केलं पाहिजे, कारण हे सगळं त्याचं आहे. कोणाचं आहे? आपण म्हणतो आईबापाचं आहे, आईबापाचं आहे, पण आईबापाचा फक्त देह आहे. काय आहे? देह. आई वडील हे देह निर्मितीला कारणीभूत आहेत, जीवन निर्मितीला नाही. आणि माझ्या पदरचं नाही बरं का, प्रमाण देतो, पुरावा देतो. तुकाराम महाराजांचा पुरावा घ्या. तुकाराम महाराज म्हणतात, ऐका, जेने हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण गायन गुण तयाचे. तुकाराम महाराज म्हणतात देवाने काय दिलं? काय दिलं? जेने हा जीव दिला दान,
जनी हा जीव दिला दान, जनी हा जीव दिला दान, जनी हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण, जग जीवन नारायण, गाईन गुण तयाचे, गाईन गुण तयाचे, डोळ्या जीवरे चातिरी, डोळ्या जीवरे चातिरी, जे हा जीव दिला दान, तयाचे करीन चिंतन, जग जीवन नारायण, गाईन गुण तयाचे.
तयाचे. आणि.